गाव गाव में शोर है, चुनाव आयोग चोर है, ईव्हीएम बचाओ लोकतंत्र बचाओ असा नारा देत विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून Chaityabhumi दादर येथे सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या Mahaparinirvan दिनानिमित्त त्यांना अभिवादन केल्यानंतर पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी करून संकल्प दिवस अभियान राबवलं. ईव्हीएमच्या माध्यमातून आमच्या मताची चोरी होते, एखाद्या उमेदवाराला घरातील मते पण मिळू शकत नाही का, असा सवाल करत झारखंड गेले तरी चालेल पण महाराष्ट्र आपल्या हातात राहिला पाहिजे असे जाणूनबुजून केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. काय सांगाल आपण ईव्हीएम बद्दल जे काय अशा प्रकारचे बॅनर आपण लावलेले आहेत, नेमकं आपली काय मागणी आहे?
भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून आपण संकल्प राबवत आहोत. आज संकल्प दिवस म्हणून आज या ठिकाणी आपण अभियान राबवत आहोत. ईव्हीएमचे ईव्हीएमच्या माध्यमातून आमच्या मताची चोरी होते हे आम्हीच नाही म्हणत, तर आजच्या घडीला सगळ्याच समाज माध्यमातून याच गोष्टी येत आहेत. कारण आज आपण पाहिलेलं आहे की एक हाती सत्ता या महाराष्ट्र सा- महाराष्ट्र राज्यामध्ये बी जे पी आणि शिंदे यांच्या माध्यमातून पूर्णपणे मिळवली गेलेली आहे. आणि याच्यासाठी सगळ्यांनाच शंका आहे की ही त्यांना स्वतःहून मिळालेली मतं नाहीत, तर ती ईव्हीएमच्या माध्यमातूनच त्यांना मिळालेली मतं आहेत. कारण आपण पाहतो ईव्हीएम काही बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीने सुद्धा गोष्टी गोष्टी घडलेल्या आहेत की ज्या ठिकाणी वोटिंग जी आहे ती पाचशे आहे, पण मतं जी मिळालेली आहेत ती सातशे सातशेपेक्षाही जास्त आहेत एखाद्या बूथवरती. मग ही जास्त मिळालेली मतं आली कुठून? काही ठिकाणी तर अशा पद्धतीने पण घटना घडलेल्या आहेत की एखादा उमेदवार त्या बूथवरती जाऊन आपलं मत देतो, त्याच्या घरातली लोक मतं देतात, त्याच्या घरामध्ये मतं आहेत एकूण दहा, परंतु त्या बूथवरती मिळालेली मतं त्याला आहेत दोन. मग हे असं हे असं कसं होऊ शकतं की काय त्याच्या घरच्या लोकांनी सुद्धा त्याला मतं दिली नसेल असं होऊ शकतं का? तर अशा पद्धतीने एक नाही तर असंख्य असे पुरावे आहेत जे ईव्हीएमच्या माध्यमातून वोट मताची चोरी केली जाते हे याच्यातून दर्शवतात. यासाठी जी लढाई आहे कोर्टाच्या माध्यमातून सुद्धा लढाई लढली गेलेली आहे. दोन हजार तेराला सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून निकाल लागला होता की ईव्हीएम सोबत व्ही व्ही पॅट हे मशीन लावलं गेलं पाहिजे, जेणेकरून जे दिलेलं मत आहे मत कोणाला देतोय हे व्हेरीफाय झालं पाहिजे आणि ते मत त्या ठिकाणी एखाद्या डब्यामध्ये पडलं पाहिजे. आणि याची अंमलबजावणी दोन हजार चौदाला न करता दोन हजार एकोणीसमध्ये अंमलबजावणी केली. दोन हजार सतरामध्ये सुप्रीम कोर्टाने पुन्हा एक निकाल दिला ज्याच्यामध्ये ईव्हीएम सोबत व्ही व्ही पॅट लावली पाहिजे असं सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून
E V M हटाओ, देश बचाओ.
असं सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून निकाल दिला गेला. त्याच्यानंतर व्ही व्ही पॅट ही मशीन इले म्हणजे ईव्हीएमच्या सोबत जोडली गेली, परंतु त्यासोबत असे काही कायदे बनवले गेले ज्याच्या माध्यमातून त्या जे पेपर ट्रेलमध्ये पडणारे ज्या स्लिप आहेत याची काउंटिंगच केली जाणार नाही अशी उपाययोजना यांनी त्या ठिकाणी राबवली आणि त्याच्या माध्यमातून वोटिंगची चोरी जी आहे ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही केली जाते आणि त्याचं एक ज्वलंत उदाहरण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. असं देखील बोललं जातंय की आम्हाला महाराष्ट्रामध्ये मतं मिळाले, महाराष्ट्रामध्ये जिंकून आलो, मग काय झारखंडमध्ये आम्हाला मिळालं नसतं का? परंतु ही मिलीभगत आहे, स-, जा-, म्हणजे स्वतःहून जाणून बुजून केली गेलेली हे एक षडयंत्र आहे. झारखंड गेलं तरी चालेल, महाराष्ट्र आपल्या हातामध्ये राहिला पाहिजे. महाराष्ट्र हा प्रदेश खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं जास्त प्रमाणामध्ये आमदार आहेत, त्यामुळे महाराष्ट्र हातात घेतला आणि हेच बोलण्यासाठी झारखंड सोडला की आम्ही महाराष्ट्रात करू शकतो, झारखंडमध्ये केलं नसतं का? धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.